श्री स्वामी समर्थ. इसवी सन बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे दिनमान संवत्सर विश्वावसू नाम शके एकोणीसशे सत्तेचाळीस, आयन उत्तरायण, ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल, तिथी पंचमी अकरा दहा पर्यंत, नंतर षष्टी, नक्षत्र अश्विनी पाच पंचावन्न पर्यंत, नंतर भरणी, योग शुक्ल एक नऊ पर्यंत, नंतर ब्रह्मा, करण कौलव, वार रविवार, चंद्र राशी मेष, सूर्य राशी कुंभ, देवगुर राशी मिथुन. आजचा राहुकाळ सायंकाळी साडेचार ते सहा. आजची गुरुवाणी, कमी बोलणं ही एक कला आहे. फाल्गुन मासातील सूर्यनारायण विभूती. फाल्गुन अथवा तपस्य मास. सूर्य प्रजन्य, ऋषी भारद्वाज, यक्ष क्रतू, गंधर्व विश्व, अप्सरा स्त्रजित, नाग ऐरावत, राक्षस वर्जा. करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम.
पापांचा नाश होतो. वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते. योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो. करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते. सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात. सुलभ भागवत ग्रंथ स्कंद बारावा अध्याय पाच मध्ये दिले आहे. रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात. याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो. ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते. यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता. परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत.